नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल सध्या आपण ऐकतोय शंकर पाटील यांच्या गारवेल कथासंग्रहातील कथा, कथा। आजची आपली कथा आहे टाकीचे घाव एक मुलगा त्याची शिकवणी कशी पूर्ण करतो आणि त्याच्यामध्ये त्याला काय काय अडचणी येतात किंवा काय काय सोसावं लागतं याची ही कथा तर ऐकूयात टाकीचे घाव विद्या मिळवावी चांगलं शिक्षण घ्यावं म्हणून लहानपणी मला काय काय करावं लागलंय हे काय सांगू अगदी करू नयेत अशा गोष्टी केल्यात त्याही अशा की अभ्यास सोडून बाकी सगळ्या मी काही त्या हौसेनं केल्या नाहीत मला त्या कराव्या लागल्या आमच्या वडिलांच्या धाकामुळं सगळं निमूडपणे सोसलं त्यांचा धाकही जबरदस्त होता हा काय करणार त्याचं असं झालं माझे वडील अंगठे बहादर होते पण आपली मुलं शिकावीत ही त्यांची इच्छा दांडगी होती आपल्या नशिबात शिक्षण नाही ते नाही निधन आपल्या मुलांना ते मिळावं आपल्यासारखेच तेही नांगरगट्टे होऊ नयेत त्यांनी चांगलं शिकावं पुढं यावं त्यांची नशिबं उघडावीत हीच त्यांची कळकळ होती त्यासाठी अधूनमधून ते आमच्या शाळेत यायचे मास्तरांना भेटायचे चौकशी करायचे पोरावर लक्ष ठेवा म्हणायचे आणि असं भेटून दर खेपेला न चुकता सांगायचे मास्तर चुकलं तर हानच चला मारण्यात हायगय करत जाऊ नका चांगलं ठोकूनच काढायचं सोडायचं नाही अजाबात असं बोलून पुन्हा आम्हाला विचारायचे टाकीचं घाव सोसल्याशिवाय देव येत आहे का आम्ही काय बोलणार चिमणीसारखं तोंड करून आम्ही गप्प बसत असू खुद्द आमच्या वडिलांनीच मारण्याची अशी फुल परवानगी दिल्यावर मास्तरांनाही चेव यायचा दात ओट खाऊन फोकळायचे अंगावर वळ बघून उलट वडिलांना आनंदच व्हायचा त्यांना त्यात टाकीचे घाव दिसायचे देव घडतोय असं वाटायचं आमच्या आबांचं शिक्षणावरचं हे प्रेम लक्षात घेऊन एका नको त्या शिक्षकांना पान्हा फुटला मोठ्या अगत्यानं एक दिवस ते घरी येऊन आबांना म्हणाले मुद्दाम सांगायला आलोय तुमचा मुलगा हुशार आहे त्याला माझ्याकडं शिकवणीला पाठवा चांगला हुशार होईल आबांनी विचारलं फी किती द्यायची झे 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 असं उद्गारूनच शिक्षक बोलले विद्यादानासारखं पुण्य नसतं फीसाठी आलं नाही तुम्ही एवढी मुलांची काळजी घेता त्याचं काही चीज व्हावं तुमची इच्छा पूर्ण व्हावी आम्हालाही काही पुण्य लाभावं एवढाच हेतू असं म्हणून ते बोलले तुमच्या या मोठ्या मुलाला रोज पाठवत चाला माझ्याकडे शिकवणीला त्याचं चौथीचं महत्वाचं वर्ष आहे स्वत शिक्षकांनी घरी येऊन असं सांगितल्यावर आणखी काय पाहिजे लगेच दुसऱ्या दिवसापासून आमची शिकवणी सुरू झाली त्यावेळी आमची शाळा दिवसातून दोनदा भरायची सकाळी साडेसात ते साडे दहा आणि दुपारी दोन ते पाच अशा या शाळेच्या वेळा होत्या शिकवणी मधल्या वेळेत होती साडेदहाला सकाळची शाळा सुटली की घरी जाऊन जेवण करायचं आणि दुपारी बाराला शिकवणीला जायचं जा। शिकवणी करून तसंच दुपारी शाळेकडे पडायचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझ्या मागे हे शिक्षण लागलं पाटी पेन्सिल पुस्तकं आणि दप्तर ह्यातच अडकून गेलो त्यातनं डोकं वर काढायला वेळच नव्हता घाण्याच्या बैरासारखं दिवसभर एकच चालू होत आमचे हे शिकवणीचे मास्तर ते काही साधे मास्तर नव्हते आम्हाला भेटलेले हे गुरुजी अगदी हायब्रीड होते अर्थात हे त्यावेळी आम्हाला कळलं नाही पुढं कळलं फार उशिरा आणि जेव्हा कळलं तेव्हा त्याचा काही उपयोगही नव्हता जे काही व्हायचं ते सगळं होऊन गेलं होतं आमच्या या मास्तरांचं नाव होतं ढगे पण ते खरे होते टगे साधे टगे नाही महाटगे शिक्षणावरील प्रेमामुळं आमच्या आबांच्या हे लक्षात आलं नाही आणि मीही तेव्हा लहान असल्यामुळं मलाही काही समजलं नाही मी शिकवणीला म्हणून जात होतो आणि फुकटचा एक घरगडी म्हणून मला ते राबवून घेत होते उलट एक पैही न घेता मास्तर आपल्या मुलाला शिकवतात म्हणजे आपल्यावर उपकारच करतात या भावनेनं आबा त्यांना या ना त्या रूपानं सारखे काहीतरी देत असायचे शेंग काढली की शेंगाचं पोतं द्यायचं ज्वारीची मळणी झाली की ज्वारी द्यायची ऊस गाळला म्हणजे गुळाची ढेप द्यायची भाजीपाला तर दर आठवड्याला चालूच होता भेंडी वांगी पडवळ दोडका बावची फिवची असं जे माळवं मळ्यातनं घरात येईल त्यातनं आधी चांगलं निवडून ते ढगे मास्तरांच्या घराकडं पाठवायचं का कशासाठी तर आपल्या पोराला फुकट शिकवतोय म्हणून आमची शिकवणी कशी चालली होती आणि शिकवणीच्या वेळात मास्तर मला काय शिकवत होते याचा आमच्या आबांना काहीच पत्ता नव्हता मी शिकवणीला म्हणून मास्तरांच्याकडं जात होतो पण अभ्यास सोडून त्यांच्या घरचीच सगळी कामं करत होतो शिकवण्याचा अगदी पहिला दिवस मला आठवतो सकाळची शाळा सुटल्यावर घरी जाऊन मी घाईनं जेवण केलं आणि लगेच दुपारी बाराला मास्तरांच्या घरी गेलो मी गेलो तेव्हा ढगे मास्तर आत माझरात झोपले होते त्यांच्या घोरड्याचा आवाज बाहेर सोप्यावर ऐकू येत होता मास्तरीणबाई आपल्या मुलाला पाजत बाहेर सोप्यावर बसल्या होत्या मला बघून त्या म्हणाल्या शिकवणीला आलायस होय असं कर तुझं दप्तर ठेवू मास्तर जेवण झोपल्यात त्यावर माझे एक काम कर की मी म्हटलं काय असं कर ही पिशवी घे मुंगल्याच्या दुकानात जा चार शेर खपली घेऊन आण एक मापट मीठ आण दोन आण्याचं येलदुडं दोन आण्याचं बेदानं आणि हा अर्धा शेर रवा सगळं नीट ध्यानात ठेवून आणायचं काय काय आणायचं एकदा सांग बघू मला मी आठवून आठवून सांगू लागलो मग दोनदा तीनदा या सगळ्या सामानाची माझ्याकडून उजळणी करून घेतली गहू मीठ रवा वेलदोडे बेदाणे हे सगळं मी चांगला पाठ म्हणून दाखवलं आणि एक भली मोठी पिशवी घेऊन मी म्हणालो पैसे पैसे लागत नाहीत वहीत मांडून ठेवतोय तू नुसतं एवढ्या मास्तरांचं नाव सांगून सामान घेऊन ये सांगितल्याप्रमाणे मुंगल्याच्या दुकानातून मी हे सगळं सामान आणलं मग मास्तर आणि बाईंनी गवात हात घालून बघितला सगळ्या पुड्या मोजल्या आणलेल्या पुड्या सोडायला लावल्या मीठ बघून मला म्हणाल्या नुसत्याचा अंका मे आणवून आम्हीच हायस वय अरे मीठ चांगलं बघून आणायचं नाही वय हे का हो रवा कसला आणलाय र अरे बघ ह्याच्यात किती जाळी झाली जा हे मीठ आणि रवा बदलून घेऊन ये आणि जरा बघून आण र मी परत दुकानात गेलो मीठ आणि रवा बदलून घेऊन आलो मग मला फळीवरचा एक एक डबा काढायला लावला पुन्हा ते डबे फळीवर जिथल्या तिथं ठेवायला लावले मास्तर अजून झोपलेलेच होते ते उठे तोवर आपण काहीतरी वाचत बसावं म्हणून मी भूगोलाचं पुस्तक हातात घेऊन सोप्यावर बसलो आणि त्यातला एक धडा काढून वाचायला सुरुवात केली चार ओळी वाचल्या असतील नसतील एवढ्यात मास्तरीण बाई आली पोऱ्या मास्तर आता उठतील त्यासनी चा करून द्यावा लागले जरा आज जाऊन स्टोव मध्ये राखेल हाय का बघ र हा नाही तर असं कर तो स्टोव घेऊन बाहेरच ये स्वयंपाक घरातला स्टोव मी बाहेर आणला तो मी खाली ठेवायच्या आत त्या म्हणाल्या जरा हलवून बघ मी हलवून म्हणालो हाय राखेल हाय अरे बर उद्या पतूर जाईल का उद्या तेला आणावंच लागेल की तेच आज आणलं तर काय वाईट असं म्हणून त्यांनी मला पुन्हा रॉकेल आणायला पिटाळलं एक बाटली घेऊन गेलो आणि रॉकेल घेऊन आलो मास्तरांची झोप आता झाली होती पण जांभया देत अजून ते पडल्या जागी पडूनच होते मला बघून म्हणाले आलास का तू आज मागाशी चालू मा आहे मग आळस देत ते म्हणाले आर वाहनाच्या दुकानात न काय सामान आणायचं होतं वाटतं जरा विचारून बघ मी म्हणालो जाऊन सामान घेऊन आलो की सगळं आणलं वहे एक जांभई देत ते म्हणाले जरा इकडे पाठीवर पाय दे बघू माझ्या असं म्हणत ते पालथे पडले आणि मी त्यांच्या पाठीवर उभा राहिलो भिंतीला धरून बेतानं पाय देऊ लागलो उशी तोंड खूपसून मास्तर म्हणाले हा ते चांगला दे आ, मान खांद, आ, खांदे मान चांगली तुडवून झाल्यावर मला म्हणाले हा जा आता कमरेवर जा हा तुडिव चांगली कंबर कंबर तुडवून झाली आणि मग ते म्हणाले हा जरा पायाच्या पिंढरीवर पाय दे बघू मग त्यांच्या दोन्ही पायांच्या पिंढऱ्या मांड्या पोटऱ्या चंपे एक एक भाग तुडवत राहिलो माझं दफ्तर बाहेर सोप्याला एकटंच बसून होत असं बराच वेळ तुडवून झाल्यावर पुन्हा पाठ कंबर खांदा मान यांची दुसरी फेरी झाली आता दीड वाजायला आलेच होते दोनला शाळा भरणार होती उठून तोंड धुवून चहा घेतोवर दोन वाजणारच होते एकदा हातातल्या घड्याळाकडे बघून ते म्हणाले अरे दीड झाला की चहा करायला जा असं म्हणून ते उठले चुळबीळ भरली तोवर चहाचा चाहा कप समोर आला गरम चहाचा चाहा घोट घेत ते मला म्हणाले हम्म mm. काय काय वाचलस मी पुस्तक मिटून म्हणालो जरा भूगोल वाचला आणि इतिहास इतिहास नाही सण सगळं पाठ पाहिजेत रे तोंडपाठ करून टाकायचं बघ असं म्हणून ते म्हणाले एवढी कप बशी आत नेऊन ठेवू त्यांच्या हातातली कप बशी घेऊन मी आत गेलो आणि मास्तरण बाईंना विचारलं कुठे ठेऊ त्या म्हणाल्या ठेवू की तिथं न्हाच्या कट्ट्या नाही तर असं का करत नाहीस मी म्हटलं कस हातासरशी खळबळून लगेच धुऊन ठेवू किरव पाणी हाय बघ तिथंच तांब्याने घे किती हांड्यातलं बाप से बेटा सवाई तशी ही मास्तरीबाई मास्तरांच्या पेक्षाही सवाई होती त्या वयात मला काही ते फारसं उमगलं नाही तसं काही जाणवलंही नाही त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी ती कप बशी धुतली जिथं ठेव म्हणाल्या तिथं ती ठेवूनही दिली एवढ्यात मास्तर म्हणाले चला जा आता शाळेची वेळ झाली मी निघतोच आहे पहिल्या दिवशी आमची शिकवणी ही अशी झाली घरात निदान थोडं वाचलं तरी असतं इथं तेही झालं नाही मला वाटलं पहिला दिवस हे नसेल घेतलं उद्यापासून घेतील पण कशाचा उद्या आणि परवा रोज हाच हरिपाठ चालू होता उलट पहिला दिवस बरा म्हणायची पाळी आली रोज मी आपल्या शिकवणीला गेलो मास्तर माझ घरात झोपलेले असायचे आणि मास्तरी बाई मी केव्हा येतो याची वाटच बघ सोप्याला बसलेल्या असायच्या मी दिसलो रे दिसलो की दप्तर ठेवायच्या आत त्या मला कामाला लावायच्या एक दिवस मला थोडा उशीर झाला गृहपाठ करायचा होता मास्तरांच्याकडं गेल्यावर तिथं वेळ मिळेल न मिळेल म्हणून मी तो घरातच पूर्ण केला आणि बारा वाजता जायचं ते साडेबाराला गेलो मला बघितल्या बघितल्या त्या म्हणाल्या किती उशीर र बरोबर बारा वाजता शिकवण्याला यायचा वेळ आहे नव्हा वाटेल वा तेव्हा शिकवण्याला येतात काय येळवर येत नाहीस म्हणून सांगू का तुझ्या घरात असं मला झाडून त्या म्हणाल्या हां आता मी सांगते तेवढी भराभरा काम कर लवकर मी दप्तर ठेवून तयार झालो तशा त्या म्हणाल्या असं कर परड्यातली शिडी घे माळ्या उचड तुला एक बुट्टी देते बुट्टी वर शेणकुटं हायत त्यातली बुट्टीभर शेणकुट तेवढी खाली आण बघू मग परड्यातली शिडी घेऊन माळ्यावर चढलो बुट्टीभर शेणकुटं घेऊन खाली आलो हे काम होतं न होतं तोवर त्या म्हणाल्या आता असंच पळते नामदेव शिंप्याकडे चार दिस झालं आज देतो उद्या देतो असं करायला लागलाय शिवून तयार असतील तर दोन चोळ्या तेवढ्या घेऊन ये माझ्या शिंप्याकडे जाऊन मास्तरीबाईंच्या चोळ्या घेऊन आलो तोवर तिसरं काम निघालं माझ्या हातात एक जुनं घमेला देत त्या म्हणाल्या अरे हा शनिवार उद्या ऐकवार घर सारवून आठ रोज होतील उद्या घर सारवायला शेण पाहिजे एवढं कुठलं तरी जाऊन आण भावा चांगलं एवढं भरून घेऊन ये हा मी विचारलं कुठना आणू मला शिकवत अरे एकाला चार घर हिंडायचं शेण आणायला बी बी काय बुद्धी का हे शिकवावं ह्या मग एकाला चार घर हिंडून कुणाच्या तरी गोठ्यातनं एक घमेल भर शेण घेऊन आलो त्याच दिवशी मी मनाशी ठरवलं की आबांना सार सांगायचं गेले आठ दिवस मी अनुभव घेत होतो शिकवणीला जाऊन ही असलीच काम करत होतो अभ्यास काही होत नव्हता दुपारी बारा ते दोन ह्या तासात मास्तरांच्या घरात मला ही असली कामच करावी लागत होती जे मी माझ्या घरात करत नव्हतो ते मला मुकट्यानं तिथं करावं लागत होतं गृहपाठ करायचा असला तरी मला बाई म्हणायची त्यान हाय केला तरी चालेल ते राहू द्या मी मास्तरांसनी सांगेन पण आधी हे काम कर असं बोलल्यावर मग मी तरी काय करणार गृहपाठ बाजूला ठेवून मास्तरांच्या घरातली अशी कामं करत बसायचो एकाला आठ दिवस असे गेल्यावर मी ही गोष्ट आबांच्या कानावर घातली मला वाटलं माझी शिकवणी बंद होईल असं असेल तर मग नको जाऊ शिकवणीला असं ते म्हणतील ह्या आशेनं मी आबांना सांगितलं पण झालं उलटच आबा माझ्यावरच खवळले तावदारून मला म्हणाले लय का मास्तरांची कामं करायला गुरगुरतच होय जो आपल्याला ज्ञान देतो त्याचं पडेल ते काम करायला पाहिजे गुरुची सेवा केली तर इद्ध्या इद्ध्या उगच मिळती पुन्हा अशी तक्रार केलीस तर खबरदार कास्तरासनी सांगून ठेवतो ती काम लावत जावा ह्याला म्हणून मी बोलायला गेलो एका आशेनं आणि झालं भलतच वाटतेल ती कामं सांगत चला अशी परवानगी आबांनी दिल्यावर मास्तरांनी माझी शिकवणी दिवसातनं दोन वेळा ठेवली एकदा दुपारी बारा ते दोन आणि पुन्हा संध्याकाळी सहा ते आठ माझा पूर्ण घडगडीच केला त्यांनी आधी निदान थोडी किरकोळ कामं करावी लागत होती आता सगळी अवघड कामं माग लागली संध्याकाळी गेल्या गेल्या त्यांच्या परड्यातल्या त्या आडाचं दहा बारा घागरी पाणी एकट्यानं भरायचं पाणी भरून झालं की मग रोज तिन्ही सांजेला किरकिरणाऱ्या त्यांच्या मुलाला जरा हिंडून आणायचं त्यानंतर पाळण्यात घालून त्याला झोप लागेपर्यंत झोके देत बसायचं तोवर त्यांच्या चार वर्षाच्या मोठ्या मुलाला हटकून रात्रीची शी लागायची मग त्याच्याबरोबर कंदील घेऊन बाहेर जायचं बर ते ही पोर असं इबलीच होतं की मला अंतरावर उभा राहू द्यायचा नाही कंदील घेऊन अगदी त्याच्या पुढ्यात जवळ उभं राहावं लागायचं मग मुख्य काम बाजूला ठेवून कंदिलाच्या उजेडात ते मातीत रेघोट्या उडत खेळत बसायचं आणि ही सगळी कामं करून निघण्यापूर्वी मास्तर बाई मला म्हणायची पारा मास्तरांची तेवढी गादी घाल र मग मी त्यांची गादी घालायची त्यावर पलंग पोस पसरायचा चादर नीट झटकायची ती पायथ्याला व्यवस्थित ठेवायची त्यात जर इकडं तिकडं काय झालं तर बाई म्हणायची आर कशी गादी घातलीस ठेवशी बघ कशी ठेवली आहेस चादर नीट झटक की बाबा अंगात काय जीव का नाही तुझ्या खर तर दिवसभर एवढी कामं केल्यावर माझ्या अंगात जीव तरी कसा राहणार गादी घालता घालताच माझे डोळे मिटू लागायचे केव्हा एकदा घरी जाऊन पडेन असं झालेलं असायचं रात्री घरी गेल्यावर जेवायला सुद्धा नको वाटायचं अशा दसरा जवळ आला मास्तरीणबाई मला म्हणाली पोरा दसरा आला किर हो द्या जरा लवकर ये रविवारची सुट्टीच हाय सकाळपासनं घर सारवायला लागू म्हणजे संध्याकाळपर्यंत सारे घर सारगून होईल उगवायला उगवायलाय बघ वेळ लावू न ग हा मास्तरणबाईनं तीन तीनदा असं बजावून सांगितलं पुन्हा मी रात्री घरी जाताना त्या मला म्हणाल्या लवकर ये बरं का येळ केल्यास तर काम संपायला रात होईल तुलाच घरी जायला उशीर होईल तसा उशीर होऊ नये म्हणून मी भल्या सकाळी उठून दिवस उगवायच्या आत मास्तरांच्या घराकडे गेलो मला बघून मास्तरणबाईंना आनंद झाला आलास ये बाबा असं म्हणून त्या मला म्हणाल्या आधी आडाचं पाणी काढून तेवढं पिपाड भर तर मी घरातलं सगळं सामान काढून रिकाम करते मग सारवाय लागू परड्यातल्या आडावर जाऊन मी रहाटानं पाणी शेंदू लागलो होता व तेवढ्या त्या पाण्याच्या घागऱ्या त्या पिंपात गडपच होत होत्या रहाट ओढून ओढून हात भरून आले अंगाला सगळा घाम फुटला ते पिंप भरेपर्यंत हातापायंत गोळे आले होत नव्हतं तेवढ्या अंगातलं सगळं बळ यातच गेलं आणि आता ह्याच्या पुढं दिवसभर सारवण मास्तरणबाई शिडीवर चढून भिंती सारवत होत्या आणि मी खाल्लं बादलीत बोळे भिजवून वर त्यांच्या हातात देत होतो वर बघून आणि खाली वाकून माझ्या कमरेचा काटा ढिला झाला सगळ्या भिंतींना बोळा देऊन त्या सारवायला दिवस मावळून गेला कडूस पडलं अंधार झाला तरी सारवणं चालूच होत अंधार झाला आणि काही दिसेन असं झालं तसे मास्तर हातात कंदील घेऊन उभे राहिले अखेर रात्री आठाला सारवणं संपलं पण अजून आमची सुटका झाली नव्हती सारवणं संपल्यावर हातपाय धुऊन पुन्हा घराची आवरा आवर सुरू झाली काढलेलं सगळं सामान सुमान कपडे लत्ते किडूक मिडूक हे सगळं जिथल्या तिथं ठेवायचं आलं मी अजून का आलो नाही का कुठं खेळत बसलोय हे बघायला आईनं माझ्या लहान बहिणीला पाठवून दिलं ती बघायला म्हणून आली तर मास्तरणबाईंनी तिलाही वेठीस धरलं आम्ही दोघंही कुठं गुडप झालो हे बघायला आई आली आणि तिचाही हातभार लागल्यावर काम जरा लवकर संपलं दसऱ्याचं हे सारवणं संपलं तेव्हा रात्रीचे दहा वाजले होते दसरा गेला दिवाळीही आली एक दिवस मास्तरीणबाई ढगे गुरुजींना म्हणाल्या याच्या बहिणीला बी बोलवा की शिकवून दिला लहान हाय पण चांगली चेलवी हाय बघा तेवढीच मला फरळाचं करताना मदत होईल लाडू चिवडा करंजा शेव काटखडगुळ हे सगळं कोण करायचं तर मी काही एकटी करू होय बघा याची भन येते या का बघा शिकून येला मास्तरांनी मला लगेच विचारलं तुझी बहीण वर्गात वर्गातहायर मी सांगितलं तिला शाळेत घातलेलं नाही अजून शाळेत का घातलं नाही तिला शाळेत घातलं नव्हतं हा काही माझा गुन्हा नव्हता मी काय सांगणार मी फक्त त्यांच्या तोंडाकडे बघत राहिलो त्यांनी पुन्हा विचारल्यावर म्हणालो मला काय माहित आबांना विचारा आमच्या या मास्तरांनी लगेच आबांची भेट घेतली त्यांना मुळात आधी शिक्षणाबद्दल कळकळ होतीच स्त्री शिक्षणाचंही महत्व त्यांना पटलं माझ्या बहिणीलाही शाळेत घालायचं ठरवलं आबांचा विचार होता पाडव्याला नाव घालावं पण मास्तर म्हणाले छे छे पाडव्यापर्यंत थांबू नका कशाचा पाडवा आणि फिडवा घेऊन बसलाय आधीच दोन तीन वर्ष वाया गेल्यात उद्याच्या उद्या नाव घाला येत्या दिवाळीपर्यंत गम भन तरी कळायला लागेल का, का नाही मी तयारी करून घेतो त्याची चिंता करू नका भावाबरोबर तिलाही माझ्याकडे शिकवणीला पाठवत चाला आमच्या आबांनी लगेच लग दुसऱ्या दिवशी तिचं नाव शाळेत घातलं आणि तिसऱ्या दिवसापासून आम्ही बहीण भाऊ दोघं मिळून शिकवणीला जाऊ लागलो पुढे दिवाळीची सुट्टी लागली शाळा बंद झाल्या मुलं खेळण्यात दंग झाली पण आमची शिकवणी काही बंद झाली नाही ऐन दिवाळसणात सुद्धा आम्ही सुट्टी न घेता आणि एकही दिवस खाडा न करता ढगे मास्तरांकडे शिकवणीला जात होतो कायम सातवीपर्यंत ही शिकवणी चालू होती चौथी ते सातवी सलग चार वर्ष मी शिकवणीला जात होतो दुपार संध्याकाळ दोन्ही वेळा असे कष्ट सोसले सोसू नयेत असे हाल सोसले म्हणून विद्या मिळाली ह शिक्षण काय फुकट मिळत त्यासाठी टाकीचे घाव सोसावे लागतात टाकीचे घाव ही होती आपली आजची कथा टाकीचे घाव आपल्या नायकाला खरंच शिक्षण घेण्यासाठी काय काय सोसावं लागलं असेल याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो खरंच अशी माणसं असतात का तुम्हाला जर असा काही अनुभव आला असेल तर तो प्लीज माझ्यापर्यंत नक्की शेअर करा आणि अर्थातच वाचन कसं वाटलं याच्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला नेहमीप्रमाणेच कळवत चला भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये थँक्यू